केंद्र पुरस्कृत योजनांच्या अंमलबजावणीत राज्य अग्रेसर राहावं याकरता नियोजन करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. प्रधानमंत्री नागरी आवास योजना, आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तसंच भारत नेट महानेट प्रकल्प यांच्या अंमलबजावणीबाबत आढावा बैठक मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत झाली, त्यावेळी ते बोलत होते. घरकुल योजनांची नागरी क्षेत्रातली संख्या वाढावी, लाभार्थ्यांनी या योजनांमध्ये सहभागी व्हावं यासाठी घरकुल प्रकल्प स्थळं सर्व नागरी सुविधांनी परिपूर्ण असायला हवीत, याकडे लक्ष देण्याची सूचना मुख्यमंत्र्यांनी केली. आरोग्य विभागानं ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र खिडकी योजना सुरू करावी, त्यांना उपचारासाठी रांगेत उभं राहावं लागू नये, तिष्ठत राहावं लागू नये अशी व्यवस्था करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी आरोग्य विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेतला. मुंबई महानगरपालिकेच्या क्षयरोग रुग्णालयाचा कायापालट करण्याचे निर्देश त्यांनी दिले. या रुग्णालयातल्या खाटांची संख्या आणि वॉर्ड वाढवावेत, रुग्णालयाची डागडुजी, रंगरंगोटी अशा अनुषंगिक बाबीही वेळेवर पूर्ण कराव्यात अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी केल्या. भारत नेट दोन अंतर्गत महानेट एक प्रकल्पाचं शहाण्णव टक्के काम पूर्ण झालं असून एकशे चाळीस तालुक्यांसह राज्यातल्या नऊ हजार एकशे सेहेचाळीस ग्रामपंचायती महानेटशी जोडल्या गेल्यात अशी माहिती या बैठकीमध्ये देण्यात आली.